कृषी धन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे सोयाबीनचे बाजारभास सर्वाधिक दर कोणत्या बाजार समितीत गेलेला आहे आपण व्हिडिओच्या लास्टमध्ये बघणार आहोत पहिली बाजार समिती आहे तुळजापूर जात आहे डॅमेज आवाघा आहे आठशे चौऱ्याहत्तर क्विंटल कमीत कमी दर चार हजार शंभर जास्तीत जास्त दर चार हजार शंभर सर्वसाधारण दर चार हजार शंभर जोरकोट जात आहे डॅमेज आवक आहे एकशे सत्तेचाळीस कुंडाल कमीत कमी दर चार हजार जास्तीत जास्त दर चार हजार सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सोलापूर जात आहे लोकल आवक आहे तीनशे चौपन्न कुंडाल कमीत कमी दर तीन हजार जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्तर रुपये सर्वसाधारण दर तीन हजार आठशे अमरावती जात आहे लोकल आवक आहे तीनशे चौतीस तीन हजार चारशे वीस कुंटल कमीत कमी दर तीन हजार आठशे स जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकवीस रुपये सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे साठ जळगाव जात आहे लोकल आवक आहे सहाशे तीन क्विंटल चमधी कमी दर तीन हजार तीस जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास सर्वसाधारण दर चार हजार शंभर सर्वाधिक दर गेलेला आहे जळगाव